माझे नाव पियुष सुनील गावित. मी आई बाबा विषयी माहिती सांगतो. आपल्या जन्मानंतर आपल्याशी जोडली जाणारी दोन सर्वात घट्ट नाती म्हणजेच आई बाबा. स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात. डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो त्याला बाबा म्हणतात. आई बाबा या दोन शब्दात आपलं सारे विश्व सामावलेले आहे असे म्हणतात. ही जी रोजच्या जेवणाची चिंता करते ती आई आणि जो आपल्या आयुष्यभराच्या जेवणाचे तजवीज करते ते बाबा आपल्यावर प्रेम करणारे व कष्ट सहन करणारे असतात. आपण जीवनात यशस्वी व्हावे यासाठी ते आपल्यावर चांगले संस्कार करतात व योग्य शिकवण देत असतात. आप आपल्या आई बाबांच्या पायात कात्र्याचे जोडे करून जरी आई बाबांच्या पायात घातले तरी ऋण फिटणार नाही असे बोलून माझे दोन शब्द संपवतात. धन्यवाद.